लढणार शंभर टक्के, सर्वच्या सर्व शंभर टक्के ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका आम्ही लढणार म्हणजे लढणार.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय रोखठोक जनता न्यूज. रोखठोक जनता न्यूज नेहमीच नवीन अपडेट, नवीन बातम्या, विशेष घडामोडी अ, दाखवण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. तर अशा घडामोडी आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी आपण आणखीनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आज जी मुलाखत घेतोय मी एक व्यक्तिविशेष म्हणून, त्याविषयी आपल्याला काय वाटतंय ते शेवटी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्तिविशेष या सदराखाली आपण धाराशिव जिल्ह्यातील सर्वच पक्षांच्या जिल्हाध्यक्षाच्या सध्या मुलाखती घेत आहोत. तर आज आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी अ, राष्ट्रीय समाज पक्षाचे अ, नवनिर्वाचित अ, जिल्हाध्यक्ष, दोन तीन महिन्यापूर्वी त्यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली. पूर्वी कार्यकर्ते होते, धडाडीचे कार्यकर्ते होते, अ, बरेच आंदोलन, पक्षाचे आंदोलन केलेले, असे एक झुंजार नेतृत्व अ, रा स पचं, त्यांची अ, पक्ष नेतृत्वानं त्यांच्या आंदोलनाची, त्यांच्या कार्याची दखल घेऊन दोन महिन्यापूर्वी त्यांना जिल्हाध्यक्ष केलेला आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यांच्याशी आज आपण अ, दिलखुलास चर्चा करणार आहोत. एकतरी अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अ, निवडणुका जवळपास आलेल्या आहेत, त्याविषयी पण आपल्याला अम, चर्चा करता येईल. तर हे आहेत तेर येथील अ, सचिन देवकते. देवकते साहेब, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि दोन महिन्यापूर्वी रा स पचे जिल्हाध्यक्ष म्हणून अ, तुमची निवड झाली, त्या निवडीबद्दल आमच्या चॅनल तुमचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. तर आता तुम्ही अ, रा स पचे एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. आम्ही कोण्या पक्षाचे नाहीत, आमचं चॅनल कोण्या पक्षाचं नाही. मी एक जनतेचा प्रतिनिधी म्हणून अ, आपल्याला काही प्रश्न विचारणार आहे, तर जरा सोच समजकर विचार करून उत्तर द्या. जनतेचा प्रतिनिधी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. अ, पहिले एक सांगा, तुमचा आमच्या प्रेक्षकासाठी तुमचा परिचय, तुमचा जन्म कुठं झाला, प्राथमिक शिक्षण, शिक्षण किती झालं, थोडक्यामध्ये परिचय तुमचा.
सर्वप्रथम रोखठोक न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. तसेच आपल्या रोखठोकचे सर्वेसर्वा नानांना देखील माझा नमस्कार. माझं नाव सचिन शिवाजी देवकते. माझा जन्म तेर या ठिकाणी झालेला आहे आणि माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात देखील या तेरमधूनच झालेली आहे.
आपलं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण बारावी.
बारावीपर्यंत. बरं, तुम्ही अ, रा स पचे कार्यकर्ते म्हणून अ, बरंचसं काम केलेलं आहे. कसं काय राजकारणाकडे कसं वळले, काय उद्देश काय, अगर का कसं अपघातानं कसे राजकारणात कसे गेले?
तसं तर आमच्या कुटुंबामध्ये कोणीही राजकारण करत नाही, फक्त मत देणे एवढंच आमच्या घरच्यांना आतापर्यंत कळतंय. ते देखील कोणाला द्यायचं हे सुद्धा माहिती नसलेल्या कुटुंबातून मी येतो. परंतु ज्यावेळेस हळूहळू जसं जसं मोठं व्हायला लागलं, समाजामध्ये फिरायला लागलं, तसं समाजातला जी काही उणीवा आहेत, जी गरजा आहेत, ते समाजाच्या अडचणी जाणवायला लागल्या.
समाजाच्या अडचणी जाणवा लागल्या.
आणि त्यातला बळी मी पण आहे ना, मला पण त्रास व्हायचा इथल्या व्यवस्थेचा आहे ते. मग ती कुठेतरी चीड निर्माण झाली. मग काय करावं काय करावं, सगळ्या पक्षाचा अभ्यास केला आणि मला माननीय महादेवजी जानकर साहेबांचं नेतृत्व अत्यंत आवडलं. एक त्यागी माणूस जो की या देशामध्ये तिसरा नंबर गोल्ड मेडलिस्ट इंजिनियर माणूस, परंतु त्याने त्या माणसाने आज समाजासाठी, या व्यवस्थेसाठी, या देशासाठी आपल्या देहाचा अग्निकुंड केला. अशा माणसाच्या सानिध्यामध्ये जर मी गेलो तर मला एक द्यायची वृत्ती येईल. आणि मान्यवर काशीराम जे होते मायावतीचे, त्यांचं एक वाक्य होतं, जिस समाज में देने वाले लोग होते हैं उस समाज में लाल पैदा होते हैं, और जिस समाज में मांगने वाले लोग होते हैं उस समाज में दलाल पैदा होते हैं. म्हणून मला असं वाटलं की मी सुद्धा जर देणारा झालो तर माझ्या समाजामध्ये देखील लाल पैदा होतील. आणि त्याच वृत्तीनं माननीय महादेवजी जानकर साहेबांचं नेतृत्व आहे, त्यांनी समाजाला स्वतःचा पहिलं देहाचा अग्निगुंड करून आपलं आयुष्य समर्पण केलं. त्यामुळं मी राजकारणाकडे त्या माणसाचा, महादेवजी जानकर साहेबासारखा माणूस परत परत या भूमीमध्ये तयार होईल का, ही सुद्धा एक हे आहे.
जानकर साहेबाचा आदर्श घेऊन त्या पक्षामध्ये प्रवेश केला.
हो हो मला का काम करण्याची इच्छा झाली.
बरं, मला सांगा, आता प- पक्षातर्फे बरेच आंदोलन केले, बरेच अ, सामाजिक कार्यामध्ये सहभाग असतो, तर काय काय आजपर्यंत म्हणजे अ, कोणते कोणते आंदोलन केले, कोणत्या आंदोलनाला यश आलं, काय सांगता येईल?
हो. तर सर्वप्रथम आम्ही जानकर साहेबांच्या सानिध्यात गेल्यानंतर जानकर साहेबाचाच पिंड आहे की रस्त्यावरची लढाई लढाया खूप जानकर साहेबांनी देखील केलेल्या आहेत. आणि हा पक्षच लोकांना, सर्वसामान्य माणसाला, उपेक्षितांना अपेक्षित ठिकाणी नेण्यासाठीच ह्या राष्ट्रीय समाज पक्षाची निर्मिती झाली आहे. आणि जर उपेक्षितांना अपेक्षित ठिकाणी न्यायचं असेल तर त्याच्यासाठी संघर्ष करावा लागेल, म्हणून आम्ही संघर्ष हा नेहमी करत असतो. आता ओबीसीची जनगणना झाली पाहिजे याच्यासाठी देखील आम्ही खूप मोठं आंदोलन महाराष्ट्रच नाही तर देशामध्ये देखील राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं करण्यात आलं. तसेच गावामध्ये देखील, ज्या गावामध्ये माझा जन्म झाला आहे तिथं सुद्धा खूप मोठ्या उणीवा आहेत, तिथल्या गावातल्या प्रश्नावरती मी सतत भिडत असतो.
काय काय केलं गावातल्या प्रश्नावर को- आतापर्यंत, म्हणजे आंदोलन वगैरे काय?
आता आपण बघितलंच असेल, पाण्याचा प्रश्न असेल, चार गाव पाणी पुरवठा योजनेसाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे.
चार गाव पाणी पुरवठा योजना,
परत इथं बस स्टँडच्या चौबाजूनी गाळे काढण्यात यावे यासाठी यासाठी देखील तेरमधील पहिलं राष्ट्रीय समाज पक्षाचं पत्र आज अं, परिवहन मंत्र्याला मी स्वतः दिलेलं आहे. परत अं, गावातल्या समजा काही समजा दुसऱ्या अडचणी समस्या आता ही नालीच्या असतील, रस्त्याच्या असतील, कुणाच्या शेतकऱ्याच्या काही समस्या असतील, ह्या प्रत्येक प्रश्नावरती मी लढत असतो.
बरं, मला एक सांगा, जानकर साहेब महायुतीत होते म्हणजे सत सत्तेमध्ये होते.
हो होते.
सत्तेमध्ये असताना सत्ता अ, सत्तेमधल्या लोकांना सरकारच्या विरोधात आंदोलन करायची पाळी येते. त्याबद्दल काय वाटतं?
निश्चितच नाना, सत्ता हे हत्तीचं मस्तक असतं आणि हे देखील तितकंच खरं आहे. आणि स- राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीतला एक घटक पक्ष होता आणि जानकर साहेबांनी अत्यंत विश्वासाने की जनतेची कामं होतील ह्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी सोबत गेले, भारतीय जनता पार्टीमध्ये गेले नाहीत. एक हा एक घटक पक्ष म्हणून सोबत गेले, परंतु तिथं ज्यावेळेस त्यांना कळालं की इथं मंत्रीपद दिलं जातंय पण कुठंतरी हात बांधले जातात आणि महादेव जानकर कुठल्याही जाळ्यात अडकणारा माणूस नसून त्यांनी नंतर स्वतंत्र निर्णय घेतला, त्यांना लढा लढावं लागलं.
सोबत गेले, घटक पक्ष.
आणि आम्हाला कधीही जानकर साहेबांनी असं सांगितलं नाही की सत्तेच्या विरोधात तुम्ही लढू नका, जिथं चुकतंय तिथं तुम्ही बोला, ते आम्हाला स्पष्ट पक्षाचे आदेश असायचे.
परत आज जानकर साहेब, बच्चू कडू शेतकरी कर्जमाफीच्या अ, कर्जमाफी होण्यासाठी त्यांनी एल्गार पुकारलेला आहे.
हो.
काय वाटतं त्याविषयी? अगर अ, त्याविषयी तुम्ही रस्त्यावर तुमचा पक्ष ग्राउंड लेवलला रस्त्यावर उतरेल का?
हो नक्कीच. अं, जानकर साहेब, अं, बच्चू भाऊ आणि राजू शेट्टी साहेब हे तिघही जुने, खूप जुने मित्र आहेत आणि यांनी ठरवलंय आता हो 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 नक्कीच नक्कीच.
चौदा मे पासून आंदोलन सुरू होत आहे त्यांचे.
राष्ट्रीय समाज पक्ष त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत लढण्यास सज्ज आहे.
तर अ, युती शासनाच्या विरोधात लढावं लागणार आहे, लढावं लागेल.
हो हो लढावंच लागणार आहे आणि आम्ही सध्या बाहेर आहोत, आम्ही आता सरकारमध्ये नाहोत.
युतीमधून बाहेर आहे, म्हणजे युतीमध्ये गेलेला पश्चाताप बच्चू कडूला पण झालेला आहे, तर रासपला पण झाला.
हो बाहेर आहोत. सर्वांना सर्वांनाच हो सर्वांनाच सर्व सर्वांनाच पश्चाताप झालेला आहे.
बरं, मला सांगा आता, अं, तीन वर्ष अं, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, आत्ता होतील एक असा अंदाज आहे. अं, नगरपालिकाच्या निवडणुका लागतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती.
बरोबर.
मग तुमचा पक्ष या निवडणुकीत तुमच्या पक्षाची काय भूमिका असेल? कोणाशी गठबंधन असेल का स्वबळावर लढवणार? काय तुमची भूमिका असेल?
सध्या तर राष्ट्रीय समाज पक्ष या देशात होणाऱ्या प्रत्येक निवडणुका ह्या स्वबळावरच लढणार आहे.
आणि तशी घोषणा पण माननीय जानकर साहेबांनी केलेली आहे.
नाही, आता समजा स्थानिक लेवलला काय अं, गठबंधन, युती, कोणाची आघाडी?
नाही, काय काही समविचारी पक्ष जर आमच्या सोबत येत असतील तर आम्ही त्यांना सोबत घेऊन निवडणुका लढायला तयार आहोत.
जे ग्रामपंचायत अं, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका तुम्ही लढणार?
हो हो, लढणार शंभर टक्के. सर्वच्या सर्व शंभर टक्के ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका आम्ही लढणार म्हणजे लढणार.
बरं, आता मला एक सांगा, अं, काल परवा ग्रामपंचायतची आरक्षण जाहीर झाली आणि बऱ्याच तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या बऱ्याच गावाचे या जूनमध्ये मुदती संपतात आणि ग्रामपंचायत निवडणूक लागणार, तर त्या ग्रामपंचायतमध्ये तुमचं राष्ट्रीय समाज पक्ष अं, निवडणुका लढवणार आहे?
हो, नक्कीच. सर्वच्या सर्व ग्रामपंचायतच्या निवडणुका या या जिल्ह्यातील राष्ट्रीय समाज पक्ष पूर्ण ताकदीनं लढवणार आहे.
तुमची नेमकं पक्षाची धोरणं आणि धोरणानुसार काय आमच्या प्रेक्षकाला किंवा जनतेला काय आव्हान करा, तुमचे धोरणं पक्षाचे काय?
राष्ट्रीय समाज पक्षाचं लक्ष कसं आहे, आतापर्यंत अं, ग्रामपंचायत असो, न जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो किंवा लोकसभा असो, विधानसभा असो, प्रस्थापितांच्याच घरातले उमेदवार किंवा आपले कुठले तर बगल बच्चे किंवा आपल्या बस म्हणले की बस आणि उठ म्हणले की उठ म्हणणारे कार्यकर्ते द्यायचे आणि ग्रामपंचायतचा कारभार कुठेतरी गडीवर बसून हाकलायचा, ही सर्व पक्षांची पॉलिसी आहे. पण राष्ट्रीय समाज पक्षाची तशी पॉलिसी नाही. ज्या ज्याच्यामध्ये गट्स आहेत, जो समाजहिताचे काम करू शकतो, जो लोकांच्या नि- अं, हिताच्या निर्णयासाठी अं, या व्यवस्थेशी भिडू शकतो, अशा उमेदवारांना राष्ट्रीय समाज पक्ष जात धर्म न बघता संधी देणार आहे आणि त्या संधीचं सोनं देखील आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष या जिल्ह्यामध्ये करून दाखवू.
तर हे होते रा स पचे जिल्हाध्यक्ष सचिन देवकते. दोन महिन्यापूर्वी त्यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यांना पुन्हा एकदा अं, निवडीच्या शुभेच्छा, पुढील अं, वाटचालीसाठी शुभेच्छा. इथून ज्या निवडणुका लढवणार आहेत त्यांना चांगलं यश मिळो असं आपण अं, आपल्या चॅनलतर्फे आशा व्यक्त करूयात. मी रमाकांत हाजगुडे, रोखठोक जनता न्यूज, धाराशिव.